2003 साली ओसाडमाळ रानावर Adarsh Gurukul Academy ही संस्था स्थापन करण्यात आली. या ओसाडमाळ रानावर एकही झाड नव्हते. त्यावेळी झाडांविषयी मनात प्रेम आणि आपुलकी, निसर्गप्रेमी असणारे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर DS Ghugare sir यांनी वृक्षांची लागवड करण्यास सुरुवात केली. फक्त वृक्षांची लागवड न करता प्रत्येक झाड जगले पाहिजे अशी मनाशी जिद्द बाळगून घुगरे सर, घुगरे मॅडम, शिक्षक व विद्यार्थी यांच्या परिश्रमातून या ओसाडमाळ रानाचे हळूहळू नंदनवन होऊ लागले. या सर्व कार्याची दखल महाराष्ट्र शासनाने घेऊन अवघ्या 8 वर्षाच्या कालावधीतील वृक्ष संपदेबाबत 2011 सालचा छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार बहाल केला.
शालेय परिसरात वृक्ष संवर्धनासाठी पाण्याची कमतरता जाणवू लागल्याने डॉक्टर DS Ghugare sir यांच्या संकल्पनेतून पावसाळ्यात विद्यालयाच्या इमारतीच्या छतावरील पाणी बांधीव पाटाच्या माध्यमातून शाळेनजीक असणाऱ्या विहिरीमध्ये एकत्र केले जाते. त्याचबरोबर
शाळेचे वसतिगृह असल्याने वसतिगृहातील विद्यार्थ्यांकडून वापरले जाणारे बरेच पाणी हे सांडपाणी म्हणून वाया जाण्याऐवजी या पाण्याचा पुनर्वापर करण्यासाठी योजना आखली. या योजनेनुसार वसतिगृह, शाळेची इमारत यामधील सर्व सांडपाणी जादा सेफ्टी टँकच्या साहाय्याने शाळेच्या आमराईमध्ये तयार करण्यात आलेल्या व जमिनीत असणाऱ्या 1 लाख लिटर टाकीमध्ये साठवण्यात येते. मडपंपाच्या साहाय्याने हे सर्व पाणी शाळा परिसरातील परसबाग तसेच शेतीसाठी वापरले जाते. या पाण्याचा वापर करून शेवगा, पपई, वांगी, दोडका, घेवडा, मिरची, आंबा, शाळेचा असणारा लॉन यांचे जतन करण्यात आले. मुलांना या प्रकल्पाची माहिती व्हावी यासाठी प्रत्यक्ष अनुभूती देण्यात आली. तसेच वक्तृत्व, निबंध, चित्रकला, वादविवाद इत्यादी विविध स्पर्धांच्या माध्यमातून पाणी वापराबाबत जागृती निर्माण करण्यात आली. नळाच्या पाण्याचा प्रवाह हा मर्यादित राहण्यासाठी मुख्य पाईपला कंट्रोलर बसवल्यामुळे प्रवाह मर्यादित करण्यात आला.
शाळेमध्ये राबवल्या जाणाऱ्या अशा विविध उपक्रमांची दखल घेत महाराष्ट्र शासनाच्या प्रदूषण नियंत्रण मंडळाने शाळेला Eco Friendly School, Green School Award, Sant Tukaram Maharaj पर्यावरण संरक्षक असे वेगवेगळ्या पुरस्कारांनी सन्मानित केलेले आहे.
नको शब्दात नको बोलण्यात, नको शब्दात नको बोलण्यात, आमच्या आहे सदा आचरणात. करतो जपून सदा वापर जलाचा, करतो जपून सदा वापर जलाचा. जल हे जीवन अवघ्या जगात, जल हे जीवन अवघ्या जगात.